सार इरहाच चांदन, काही उमगनाज मैतराच वागन. आलं उजळून सार इरहाच चांदन, काही उमगनाज मैतराच वागन. कार जळ तू या जीव उगा तुझ्या पायी, तुझ्या ना जीव लग मला कुणी नाही. कुठं गेला कसा कुणा ठावर, विसरून मैतरीचा गावर. कुण्या रागान केला या घातर, हुक्या सपनात जागती या रातर. खेळ तू या खेळ असा मैतर.